आता बोलू का? आज या ठिकाणी उपस्थित सर्व सगळ्यांच्या वतीने सगळ्यांच्या वतीने व्यासपीठावरती उपस्थित सर्व मान्यवरांच्या वतीने, लोकशाहीतले आपण सर्व राजांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांना, बसवेश्वर महाराजांना आणि ज्यांची दररोज आठवण येत नाही असं गोपीनाथ मुंडे साहेबांना मनापासून विनम्र अभिवादन करतो. व्यासपीठावरती सर्व मान्यवर, कारण की पंकजाताईंना पुढच्या सभेला जायचं, मी माफ करा, आजी माजी सर्व आमदार खासदार आपण सर्व एक लक्षात घ्या, फक्त कोण काय बोलतंय ह्याच्यापेक्षा स्वतः आता तुम्ही मतदार आहात, तुम्ही सज्ञान आहात, मग आज एक विचार केला पाहिजे की जेव्हा आपण मतदान मतदान करतो, एक लक्षात घ्या, वेळ कधी थांबत नसते. जसं समुद्राच्या लाटा तुम्ही थांबवायचा प्रयत्न केला तरी थांबत नसतात, पण एक होत एक होत चुकीचा निर्णय जर घेतला तर काय होतं? आज मला सांगा, त्यावेळेस त्या काळात ज्यावेळेस स्वातंत्र्य मिळालं त्या काळात विचार करा, आज जे इथं ज्येष्ठ आहेत कधीतरी तरुण होते ना, ते आपल्या आई वडिलांच्या वयाचे आहेत. त्यावेळेस जर योजना त्या काळात जर राबवल्या गेल्या असत्या तर आज सुद्धा हे कुठल्या कुठल्या उंचीला गेले असते. आणि त्यामुळं का नाही झालं? त्यावेळेस मी एवढे म्हणजे अत्यंत एवढे जवळनं अत्य खूप पंतप्रधान बघितले. जसं आता इथं पंकजाताई म्हणा, प्रीतम ह्या ज्यांच्या शेजारी शेजारी बसलो, असे खूप खूप अनुभव घेतले.
पण प्रत्येकाने छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं आणि काय केलं? कधी विचार केला आपण? कधी करणार तुम्ही? उशीर कधीच नसतो. मला सांगता, सर्व धर्म समभाव, समतेचा विचार त्यांनी दिला. त्यावेळेस परकीय आक्रमण व्हायचे, त्यातनं सगळं अक्कल एकी एकता केली. अखंड या महाराजांनी स्वतः विचार केला नव्हता की माझं कुटुंब म्हणजे काय, माझी मुलं आणि बायको नाही. त्यांनी समाजाला कुटुंब मानलं होतं. आणि तेच तुम्हाला सांगतो, मुंडे साहेबांनी समाजाला कुटुंब मानलं आणि त्याच ह्या कुटुंबातले आहेत. मग प्रश्न पडतो, मग काय का मतदान करायचं, का नाही करायचं, का स्वतःची हे? ज्या वेळेस चुकीचा एखादा निर्णय तुम्ही घेता त्यावेळेस एखादा निर्णय घेताना तुमचं जाऊन द्या, पण तुमच्या कुटुंबातले जे आता ते लहान लहान मुलं आहेत ना, त्यांचा विचार करा. कारण की कारण की सांगतो, एक चुकीचा निर्णय तर घेतला आणि विकास कामं झाली नाही तर ते उद्या आपल्याकडे बघितल्यानंतर ते काय म्हणणार? उद्या आपण म्हणतो ठीक आहे राजकारण हे ते ते जाऊन द्या, सेकंडरी आहे, त्याला भीक पण घालत नाही. पण उद्या जेव्हा तुमची मुलं मोठे होतील त्यावेळेस तुम्ही तुम्हाला विचारणार की का तुम्ही का असं केलं नाही. तुमची मान शर्मेनी अशी खाली जाता कामा नये. त्या लोकांचं कुटुंबाचं आयुष्याचं कोट कल्याण करायचं तुमच्या हातात आहे. कारखाने असे लय कारखाने बघितले, पण मुंडे साहेबांनी त्यावेळेस तुम्हाला सांगतो, एक किस्सा सांगतो फक्त. मी त्यावेळेस इथं जे आता तुम तुम्हाला जे पाणी मिळणार ना, मला वाटतं स्थैर्यीकरणामुळं मिळणार ना भीमा, ती त्या नद्या सह्याद्रीच्या डोंगरात कुठं माझ्या मतदारसंघात, तिथनं त्यावेळेस मी गेलो. एखादा दुसरं असतं तर काय म्हणणार असतं, एक पण आमदार नाही तिथलं, एक पण खासदार नाही, कशाला पैशाचे. असे साडेबारा हजार कोटी रुपये त्यांनी त्यावेळेस त्या स्थैर्यीकरणासाठी त्यावेळेस दिले होते. कृष्णा खोरे विकास महामंडळाची संकल्पना मांडली. आज त्याचं तिथं दुष्काळी भाग जिथं रखरख होती, आज हिरवगार, आणि तसं हिरवगार ह्या ठिकाणी झालं पाहिजे. तुम्ही खूप तुमची प्रगती झाली पाहिजे. आज मी आहे, उद्या नाही. मग काय करणार? भाषणं बोलायला सोपे असतात, पण कर्तबगारी आणि मनापासून तुम्हाला वाटतंय विश्वास आहे पंकजांवरती? मला सांगा, आयुष्य ज्या माणसाने वेचलं त्यांची मुलगी, ती तुमची मुलगी माझी बहीण आहे, तिला नाही आशीर्वाद द्यायचं तर कोणाला द्यायचं? नाहीतर सांगा, मी तुम्ही कधी शेवटच्या तीन महिन्यात आपण म्हणतो ना, एखादं ग्रामपंचायतचं सदस्यपद आहे ना, त्याला सांगा बघू राजीनामा द्या म्हणून, देतो का? तो म्हणणार दोन मिनिटं आलं, ते तंबाखूमुळे तिकडे तिकडे जाणार, अहो ते पाहुणे आले दोन मिनिटं आलं, तो कधी सापडतच नाही. पहिल्या तीन महिन्यात का दिला? कारण की मला तत्व पटले नाही, परिणामाची कधी मी मुभा केली नाही आणि कधी भीक घातलं नाही. एक सांगतो, माझ्या गळ्यात शपथ आहे तुम्हाला सगळ्यांना, नाही तर मगाशी मी ते सांगितलं, जर पंकजांना जर नाही करायचं निवडून द्यायचं तर कोणाला देणार? नाहीतर साताऱ्यातनं आहे असं उभं केलं असतं असं. आज मला सांगा, आज आपल्याला कळायला पाहिजे. अहो ह्यांना पण माहीत नव्हतं, मुंडे साहेबांनी मला सांगितलं, यांचं कुलदैवत म्हणजे आमचं देवस्थान शिखर शिंगणापूर, तिथनं मग तिथनं इथं आले मुंडे साहेब. जेव्हा तो कळस बसवा बसवायची वेळ आली, मी म्हणलं तो कळस फक्त म्हणलं मुंडे साहेबांच्या हातानेच बसवणार. आणि बस तेव्हा मीटिंग होती, म्हणलं मीटिंग बिटिंग मला काय माहित नाही, म्हणलं तुम्ही आलाच पाहिजे. आणि आईसाहेबांनी मुहूर्त काढला, म्हणलं म्हणलं मला माहित नाही, म्हणलं आपण करायचं नाही, म्हणलं जो कळस तिथं बसवलाय तुम्हाला सांगतो, त्यातनं मग मग त्यांनी सांगितलं, म्हणलं माझ्या म्हणलं तुमचं योगदान आहे, कारण की मूळ तुम्ही तिथले आहात, तुम्ही जे आहात नाही तर ॲक्च्युली सगळे सगळं त्यावेळेस कारखाने ठीक आहे, पण न्याय हक्कासाठी भांडणारा मी बघितलंय. तुम्हाला काय वाटतं? जर माझे एवढे मित्र त्यांचे कारखाने हे ते सगळे, पण कामगार लोकांसाठी त्यांचं जे योगदान आहे ना, सल्यूट, बस नतमस्तक. मग काय नाही, एवढं वाईट वाटतं ना, जन्म दिला नाही फक्त, नाहीतर त्यांनी जे प्रेम दिलं ना, बस एक वडीलकीच्या नात्याने, एक मित्राच्या नात्याने, थोरल्या भावाच्या नात्याने, कुठल्या हिशोबाने मी बघतो. मी पंकजाला पण सांगितलं, म्हणलं तुम्ही या, म्हणलं फोटो लावलाय सगळ्यांच्या माझ्या काळजात आहे, तुम्ही सांगा फक्त, तुमच्यासाठी पंकजा आणि संपूर्ण प्रीतम सगळे, धनु पिनू सगळे सगळे आम्ही सगळे कार्यरत राहणार. इलेक्शन होत राहतं, पाच वर्षानंतर ही लोकशाहीतली प्रक्रिया आहे. काय पाच वर्षानंतर इलेक्शन होतं, पण पाच वर्षाचा कालावधी छोटा कालावधी नाही. योग्य त्या माणसाला, व्यक्तीला तुम्ही निवडून दिलं तर चांगलं हे होणार, नाही तर मग काय, मग आपण विचार करत असतो, आपण असं केलं नसतं, केलं असतं तर बरं झालं असतं. मग पश्चाताप करण्यापेक्षा आहे ना, विचार करा तुम्ही, आणि विचार एकच ठेवा. मगाचपासून पंकजा बोलत होत्या, मी विचार केला, म्हणलं मी उमेदवार आहे का त्या उमेदवार आहे. मी हळूच प्रीतमला म्हणलं एवढा मोठा नाही मी, तुम्हाला सांगतो कधी पण हाक मारावं, देवा शपथ, ऑलवेज. आता बस झालं, लई लई सगळे आता टाळ्या वाजले, आता आमच्यात टाळ देऊ नका म्हणजे झालं, आणि हिच्या हातात संपूर्ण सत्ता द्या,
काय काय म्हणते?
म्हणजे टाळ देऊ नका आमच्या हातात, आता भजन करत बसतो.
चला.